नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पवारांच्या नांदवळमध्ये पडले खिंडार, नांदवळकरांनी केला बीजेपीमध्ये प्रवेश. भारतीय जनता पक्षाचा मेळावा व पक्षप्रवेश मोठ्या संख्येने संपन्न. यावेळी प्रमुख उपस्थिती श्रीकांतजी भारतीय, रणजित नाईक निंबाळकर, डॉक्टर प्रियाताई शिंदे, जयकुमार शिंदे, भरत मुळे, दत्तूभाऊ धुमाळ, अमित रणवरे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन अमितजी चव्हाण यांनी केले. त्यांचे उत्तर कोरेगाव मध्ये मोठा जनसंपर्क व प्रचंड लोकप्रियता यावेळी पाहायला मिळाली. यावेळी उत्तर कोरेगाव भागातील मोठ्या लोकसंख्येने भाजपमध्ये प्रवेश झाला.
<laughs> मित्र, मी बोलण्यापुरतं नाही बोलत. का लोक भाजपमध्ये प्रवेश करताय, काय कारण आहे आणि या भागात का भाजपमध्ये प्रवेश होतोय, मला आज लक्षात आलं. मला आठवतो सात वर्षापूर्वी दादा मुंबईमध्ये सिनेमाचे दोन डिरेक्टर आणि एक प्रोड्युसर एकत्र बसले. म्हणजे जुनं रेल्वे स्टेशन शोधायचं आहे, लाहोर दाखवायचं आहे. कुठलं रेल्वे स्टेशन महाराष्ट्रातलं? पडकं पुडकं, लोकांना जुनं दिसलं पाहिजे. त्या मुंबईतल्या फिल्म डिरेक्टरनी निवडलं वाठारचं स्टेशन. आणि कुठला? हा? शहीद भगतसिंग. त्या डिरेक्टरनी जुनं स्टेशन निवडलं. आज सकाळी मी त्याला फोन केला, म्हटलं मी वाठार स्टेशनवर चाललोय, तू शूट केलं होतं. तो म्हणला श्रीकांतजी आता बदललंय, स्टेशन जाऊन बघा, आता अमेरिकेच्या रेल्वे स्टेशनला जर दाखवायचं असेल तर वाठारचं स्टेशन दाखवावं लागेल, इतका बदल झाला आहे. बदललाय देश, महाराष्ट्र बदलतोय. का लोक भाजपमध्ये येतात आहे? काय कारण आहे? दादा मी इथलं पोलीस स्टेशन पाहिलं. मी अमितला विचारलं, मी अरे बाबा मी तर सात वर्षापूर्वी येऊन गेलो, असं स्टेशन नव्हतं. गाव बदलत आहे. ताईंनी ज्याचा उल्लेख केला, हिंदुस्थानचा प्रधानमंत्री, एकशे तीस कोटी जनतेचा नेता, लाल किल्ल्यावरून कोणाचा विचार करतोय?
तुमच्या आमच्या सामान्य माणसाच्या आनंदाचा विचार लढवईला नेता आहे. लोकांना वाटत चाललंय या पक्षात आलं पाहिजे. आणि महाराष्ट्राचे नेते देवेंद्रजी फडणवीस, तुम्हाला तर सांगितलंच पाहिजे, या एरियातली सह्याद्री बँक करप्ट, भ्रष्टाचाराने बरबटलेली, लुटलेली बँक देवेंद्रजींच्या मार्गदर्शनामध्ये आणि अमितच्या नेतृत्वामध्ये चांगल्या माणसांनी जिंकली, तुम्ही जिंकवली. चित्र बदलत आहे, लोक या पक्षात येत आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही प्रवेश केला. मित्रो, ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला मी त्यांचं अत्यंत मनापासून अभिनंदन करतो. चांगल्या पक्षात आलात तुम्ही. आणि मला अमितनी कानात सांगितलं, काही लोक अजून वेटिंग वरती आहेत.